आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण दोन पूर्णांक शून्य लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरच्या शिक्षकांची सायकलवरून प्रशिक्षणास हजेरी. संपूर्ण राज्यात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी सुरू आहे. त्या अनुषंगाने या शैक्षणिक वर्षात शिक्षकांच्या क्षमतावृद्धीसाठी निवडक विषयावर आधारित प्रशिक्षणाचे आयोजन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत करण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी तयार करावे यासाठी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील म्हणजेच इयत्ता पहिली ते बारावीच्या शिक्षकांना शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण दोन पूर्णांक शून्य प्रशिक्षण देण्याचं नियोजन शासन स्तरावरून केलं. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगली मार्फत शिक्षण विभाग पंचायत समिती पलूस यांच्याकडून हुतात्मा भगतसिंग हायस्कूल अंकलखोप तालुका पलूस येथे आयोजित तालुकास्तरीय प्रशिक्षण पहिला टप्पा पार पडला. सर्व स्तरावरील शिक्षकांना विविध नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीचे तंत्रे, आधुनिक तंत्रज्ञान याचा अध्ययन, अध्यापनात प्रत्यक्ष वापर करण्याकरिता सक्षम करणे इत्यादी विविध प्रशिक्षणाची उद्दिष्टे लक्षात घेऊन हे प्रशिक्षण पार पडले. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूसचे शिक्षक हिम्मतराव मलमे, आदित्य माळी, सतीश पाटील, पवन चांदेकर इत्यादी शिक्षकांनी पलूस अंकलखोप पलूस सायकलवरून ये जा करून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील कृतीयुक्त बदल स्वीकारत प्रशिक्षण पूर्ण केले. याबाबत पलूस पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी प्रकाश कांबळे, बी आर सी तज्ज्ञ मार्गदर्शक, उपस्थित प्रशिक्षणार्थी शिक्षक बंधू भगिनी, हुतात्मा भगतसिंग हायस्कूलचे विद्यार्थी यांच्यामध्ये सायकलवरून ये जा करणाऱ्या शिक्षकांचं कौतुक केलं.